हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 10 मार्च वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे दर्श अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा या दोनही तिथींना विशेष महत्त्व असतं. तर त्यामध्ये अमावस्या जी असते तर अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान या दोन्ही गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं. त्यासोबतच या दिवशी आपल्याला पितरांची सुद्धा सेवा करायची असते आणि माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला या दिवशी सेवा करायची असते. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला अनेक प्रकारचे उपाय सुद्धा करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला मिठाचा 1 खडा अशा ठिकाणी ठेवायचा आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि लक्ष्मी प्राप्तीचे सगळे मार्ग सुद्धा मोकळे होतील आणि फक्त 24 तासामध्ये घरामध्ये पैसा येऊ लागेल आणि श्रीमंतीचे योग सुद्धा सुरू होतील आणि घरातली दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा नष्ट होईल आणि घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आता बरेच जण अमावस्या म्हटलं की खूप घाबरतात, पण खरं तर अमावस्यासारखा दिवस कोणता नाही. अमावस्या ही महिन्यातनं एकदाच येत असते आणि या दिवशी आपल्याला अनेक प्रकारचे उपाय करून आपल्या घरातली निगेटिव्हिटी आणि आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी आपल्याला दूर करायच्या असतात. म्हणूनच तुम्हाला आज मी खड्या मिठाचा उपाय सांगणार आहे. तर अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा आपण करत असतो. माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली होती आणि त्यासोबतच मिठाची उत्पत्ती सुद्धा समुद्र मंथनातून झालेली होती. मिठाला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि मीठ हे आपल्या स्वयंपाकघरामध्ये नाहीच तर आपल्या घरामधले असलेली निगेटिव्हिटी, वाईट शक्ती, दोष दूर करण्यासाठी सुद्धा अतिशय प्रभावी असं मानलं जातं. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा मिठाचे अनेक प्रकारचे उपाय सांगितले गेले आहेत. तर हे उपाय करून आपल्या घरातल्या इडापिडा, आपल्या आयुष्यातल्या सगळ्या नकारात्मकता, वाईट शक्ती आपण दूर करू शकतो आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर पैसा टिकत नसेल, पैशाच्या अडचणी तुम्हाला येत असतील, घरामध्ये आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने आपल्या घरातनं काढता पाय घेत असेल, मग आजारपण असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या अडचणी जर तुमच्या आयुष्यामध्ये येत असतील आणि त्या कारणास्तव जर तुमचा पैसा हा निघून जात असेल आणि सतत जर तुमच्या घरामध्ये पैशाच्या अडचणी येत असतील, घरामध्ये वादविवाद, भांडणं, मतभेद, कलह होत असतील, एकमेकांचं पटत नसेल, आजारपण वाढलेलं असेल, घरामध्ये व्यक्तींची प्रगती होत नसेल, तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर पहा, उद्या सकाळी तुम्हाला उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातली फरशी स्वच्छ करायची आहे. फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये आपल्याला खडे मीठ, गोमूत्र आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला फरशी पुसायची आहे. त्यामुळे आपल्या घरातली निगेटिव्हिटी ही संपूर्णपणे बाहेर जाते. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लासमध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर खडे मीठ टाकायचं आहे आणि आपल्या घरातल्या मुख्य दरवाजा जो उघडल्यानंतर जी मागच्या साईडला जी जागा असते म्हणजे जो कोपरा असतो तर तिथे तुम्हाला उद्याचा एक दिवस हा ग्लास ठेवून द्यायचा आहे. सकाळीच ठेवा, दुसऱ्या दिवशी तो तुम्हाला उचलायचा आहे, बेसिनमध्ये किंवा टॉयलेटमध्ये तुम्हाला ते पाणी ओतून द्यायचं आहे. तर बघा, आपण जर हा ग्लास तिथे भरून ठेवला तर काय होतं, आपल्या घरामध्ये बघा लक्ष्मी, नकारात्मकता, वाईट शक्ती, चांगले लोक, वाईट लोक तिथूनच प्रवेश करत असतात. आणि म्हणूनच आपण जर त्या ठिकाणी ग्लास भरून ठेवला तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो आणि माता लक्ष्मीच आपल्या घरामध्ये प्रवेश करते. कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्ती, निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये त्यामुळे प्रवेश करणार नाहीत. घरातली निगेटिव्हिटी ही सुद्धा घरातनं बाहेर निघून जाईल. तर उद्या सकाळी उठल्यानंतर तुम्ही हा एक उपाय सुद्धा नक्की करून बघा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. या काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला थोडंसं खडेमीठ ठेवायचं आहे, त्याची तुम्हाला एक पोटली बांधायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून खाली पायापर्यंत 7-7 वेळेला उतरवून घ्यायची आहे. उतरवत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि ही पोटली तुम्हाला उतरवायची आहे. लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सगळ्यांवरनं तुम्हाला ही पोटली उतरवून घ्यायची आहे आणि त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्हाला ही पोटली उतरवून घ्यायची आहे. पोटली उतरवून घेतल्यानंतर आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्याला प्रत्येक रूममध्ये तुम्हाला ही टच करत भिंतींना घराच्या बाहेर तुम्हाला घेऊन जायचं आहे. आणि घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर तुमच्या घराच्या बाहेर एखादं जर कॉमन डस्टबिन असेल तर तिथे तुम्हाला ही पोटली फेकून द्यायची आहे किंवा तुम्ही एखाद्या मोकळ्या ठिकाणी सुद्धा टाकलं तरीही चालेल, जिथे कोणाचाही हातपाय लागणार नाही आणि कोणालाही याचा त्रास सुद्धा होणार नाही. आता फेकून दिल्यानंतर तुम्हाला परत मागे वळून पाहायचं नाहीये, सरळच तुम्हाला तुमच्या घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहेत आणि स्वामींचं दर्शन करायचं आहे. मीठ आणि काळा रंग जो असतो तर तो निगेटिव्हिटी, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी असा मानला जातो आणि म्हणूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. खूप असा प्रभावी असा हा उपाय मानला जातो, त्यामुळे तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी नक्की करा. आपल्या घरातली अलक्ष्मी, निगेटिव्हिटी, त्यासोबतच शत्रुपीडा, करणी बाधा, नजरदोष जे काही आहे तर ते संपूर्णपणे निघून जाईल, घरातल्या अडचणी दूर होतील आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटी तुम्हाला घ्यायची आहे. काचेची वाटी असेल तर अतिशय उत्तम, काचेची वाटी नसेल तर जी तुम्ही स्टीलची वाटी घेतली तरीही चालेल. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला खडे मीठ ठेवायचं आहे आणि ही वाटी तुम्हाला तुमच्या बाथरूममध्ये ठेवायची आहे. सगळ्यात जास्त निगेटिव्हिटी ही आपल्या बाथरूममध्ये, वॉशरूममध्ये असते आणि त्यामुळे तुम्हाला ही मिठाची वाटी तिथे ठेवायची आहे. बाथरूममध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती त्यामुळे नष्ट होईल. आणि काही दिवसानंतर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या रविवार आहे तर पुढच्या शुक्रवारी तुम्हाला पहिलं जे मीठ आपण टॉयलेटमध्ये किंवा आपल्या वॉशरूममध्ये ठेवलेलं आहे तर त्यामध्ये तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि ते तुम्हाला ओतून द्यायचं आहे. आणि तुम्हाला प्रत्येक शुक्रवारी अशा पद्धतीने हे मीठ बदलायचं आहे. त्यामुळे आपल्या घरातली नकारात्मकता दूर होते आणि बाथरूममधून जी नकारात्मकता येत असते तर ती सुद्धा नष्ट होते. तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी नक्की करून पहा. सांगितलेले सगळे उपाय लक्ष्मी प्राप्तीचे आणि पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठीचे उपाय सांगितलेले आहेत. आपल्या घरामध्ये जे खडे मीठ असतं तर त्या मिठामध्ये सुद्धा तुम्हाला 2 अखंड लवंगा ठेवायच्या आहेत. बारीक मीठ जे आपण आपल्या स्वयंपाकासाठी वापरत असतो तर त्या मिठामध्ये सुद्धा तुम्हाला 2 अखंड लवंगा टाकून ठेवायच्या आहेत. मीठ संपलं तरी सुद्धा त्या मिठामध्ये तुम्हाला लवंगा बाहेर काढायच्या नाही आहेत. लवंग हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. ज्या प्रकारे मीठ हे माता लक्ष्मीला प्रिय आहे त्याचप्रमाणे लवंग सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे लवंग ठेवल्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी ही नांदत असते. घरातल्या सर्व पैशांच्या अडचणी या सुद्धा दूर होतात. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय सुद्धा अतिशय प्रभावी असा मानला जातो. तुमच्या घरामध्ये जर मिठामध्ये लवंग तुम्ही ठेवला नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला तो आवर्जून 2 लवंग तुमच्या मिठाच्या बरणीमध्ये टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने छोटे छोटे हे जे काही उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत तर ते उद्याच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत किंवा रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हे उपाय केव्हाही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे उपाय करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.